हॅलो मित्रांनो, आज आपण 10 प्रश्न पाहणार आहोत. या व्हिडिओमधील आपले किती योग्य उत्तर येतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. प्रश्न क्रमांक 1, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संपूर्ण नाव काय? A Babasaheb Ramji Ambedkar, B B R. Ambedkar, C Bhimrao Ramji Ambedkar, D Bhimrao Yashwant Ambedkar. योग्य उत्तर सी भीमराव रामजी आंबेडकर. प्रश्न क्रमांक 2, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोठे झाला? A Raigad, B Panhalgad, C Vishalgad, D Shivneri. योग्य उत्तर डी शिवनेरी. प्रश्न क्रमांक 3, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोठे झाला? A Nagpur Maharashtra, B Mhow Madhya Pradesh, C Lucknow Uttar Pradesh, D Mumbai Maharashtra. योग्य उत्तर बी महू मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक 4, दीक्षाभूमी कुठे आहे? A Mumbai, B Delhi, C Nagpur, D Pune. योग्य उत्तर सी नागपूर. प्रश्न क्रमांक 5, चैत्यभूमी कुठे आहे? A Pune, B Delhi, C Nagpur, D Mumbai. उत्तर डी मुंबई. प्रश्न क्रमांक 6, जिजामाता यांचे जन्मठिकाण कोठे आहे? A Jejuri Pune, B Mahad Raigad, C Sindkhed Raja Buldhana, D Paithan Chhatrapati Sambhajinagar. योग्य उत्तर सी सिंदखेड राजा बुलढाणा. प्रश्न क्रमांक 7, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नाशिक येथे कशासाठी सत्याग्रह केला? ए पाण्यासाठी, बी आरक्षणासाठी, सी मंदिर प्रवेशासाठी, डी स्वतंत्र मतदारसंघासाठी.
योग्य उत्तर सी, मंदिर प्रवेशासाठी. प्रश्न क्रमांक 8. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतंत्र भारताच्या पहिल्या मंत्रिमंडळात कोणते मंत्री होते? ए कायदेमंत्री, बी कामगार मंत्री, सी सभापती, डी अर्थमंत्री. योग्य उत्तर ए कायदेमंत्री. प्रश्न क्रमांक 9. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पहिल्या पत्नीचे नाव काय होते? A Sushilabai Ambedkar, B Sharda Ambedkar, C Ramabai Ambedkar, D Kantabai Ambedkar. योग्य उत्तर सी रमाबाई आंबेडकर. प्रश्न क्रमांक 10. डॉक्टर आंबेडकरांच्या वडिलांचे नाव काय होते? A Shyamji, B Bhimji, C Kamji, D Ramji. योग्य उत्तर डी रामजी. प्रश्न क्रमांक 11. बाबासाहेब आंबेडकरांच्या दुसऱ्या पत्नीचे नाव काय होते? A doctor Sharda Kabir, B doctor Shanta Kabir, C doctor Kanta Kabir, D doctor Sarita Kabir. याचे उत्तर आपण सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये जरूर द्या. असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.